प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
नाशिकमध्ये लाचखोर अधिकाऱ्यांविरोधात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने धडक कारवाई करत निफाड तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकाऱ्याला थेट लाच घेताना रंगेहात पकडल्याने प्रशासकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई करत निफाड येथील भूमी अभिलेख कार्यालयातील भूकर मापक दिनेश झुंजारे याला पस्तीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले आहे. ही कारवाई आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका ठिकाणी करण्यात आली. तक्रारदाराकडून पंचांसमक्ष लाचेची रक्कम स्वीकारताच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने दिनेश झुंजारे यांना ताब्यात घेतले. शासकीय कार्यालयातीलच अधिकाऱ्याला लाच घेताना पकडण्यात आल्याने नागरिकांमधून अनेक उलटसुलट प्रतिक्रिया उमटल्या आहेत. यामुळे या महाशय आणि त्यांच्या कार्यपद्धतीबाबत तसेच त्यांच्या मायाजालाबाबत संपूर्ण निफाड परिसरात हा चर्चेचा विषय बनलाय. या प्रकरणी भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमांतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून सुरू आहे. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने नागरिकांना स्पष्ट आवाहन केले आहे की कोणताही शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी लाच मागत असल्यास तात्काळ तक्रार करावी. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.